Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. ब्रेकिंग न्यूज. साक्री शहरात कायद्याच्या नावाखाली दादागिरी करणाऱ्या पत्रकारांशी अपशब्द वापरणाऱ्या P S I Mahesh Gaytad यांच्या विरोधात निषेध करत पत्रकारांचे डीवायएसपींना निवेदन. साक्री पोलीस स्टेशन येथे नवनिर्वाचित आलेले पीएसआय उपसहाय्यक पोलीस उपनिरीक्षक साक्री पत्रकार शरद चव्हाण यांच्याशी शाब्दिक वाद घालून त्या वादात साक्री शहरातील पत्रकार पोलीस निरीक्षक यांच्याशी चर्चा करण्यासाठी गेले असता त्याप्रसंगी दिव्यांग पत्रकार किशोर गादेकर यांना तो एक लंगड्या आहे, त्याचा दुसरा पायही तोडेल अशी शिवीगाळ केली. या घटनेची चौकशी पत्रकार किशोर गादेकर यांनी प्रत्यक्ष महेश गायतड यांना भेटून खरे खोटे केले असता पीएसआय सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गायतड यांनी शिवीगाळ केली मान्य केले, परंतु पत्रकार किशोर गादेकर यांचा पीएसआय यांच्याशी कोणतीही भेट नाही, काही कारण नाही, तरी देखील मला शिवीगाळ का केली? यावेळी पत्रकार उमाकांत अहिराव सोबत असताना उमाकांत अहिराव यांनी पीएसआय महेश गायतड यांनी शिवीगाळ करत स्वतःचे शर्ट काढत पत्रकार उमाकांत यांच्यावरती गुंडगिरी प्रवृत्तीप्रमाणे काही कारण नसताना हमला केलाय. या घटनेची माहिती पत्रकार तथा साक्री तालुका मराठी पत्रकार संघ प्रसिद्ध प्रमुख किशोर गादेकर यांनी पीएसआय महेश गायतड यांच्या विरुद्ध साक्री मराठी पत्रकार संघ अध्यक्ष यांच्याकडे लेखी तक्रार करून या घटनेची माहिती घेता साक्री तालुका मराठी पत्रकार संघ व साक्री प्रेस क्लब, साक्री जनग्रामीण पत्रकार संघ, सर्व पत्रकार संघटना तसेच यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना, साक्री तालुका प्रहार संघटना, धुळे जिल्हा सरपंच परिषद संघटना यांनी दखल घेऊन साक्री शहरात पीएसआय सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक महेश गायतड यांचे कायद्याच्या नावाखाली दादागिरी गुंडगिरी वाढलेली, पत्रकार याच्यावर शिवीगाळ केल्याबद्दल, पत्रकार उमाकांत अहिराव यांच्यावर हल्ला केल्याबद्दल साक्री पत्रकार संघटनेने डीवायएसपी धुळे ग्रामीण पोलीस उपविभागीय अधिकारी संजय बांबळे यांना लेखी निवेदन देण्यात आले. या निवेदनात असे म्हटले आहे की फौजदार महेश गायतड यांनी पत्रकार तथा साक्री तालुका मराठी पत्रकार संघ किशोर गादेकर हे अपंग असल्याने त्यांच्या व्यंगावर टीका केली आहे. हातपाय तोडण्याची धमकी दिली आहे. समाजात पोलिसांनी या पद्धतीने वागणे चुकीचे असून पत्रकार संघ पीएसआय गायतड यांचा निषेध करत फौजदार गायतड यांच्या विरोधात तातडीने कारवाई करावी, निलंबित करावे, अन्यथा पत्रकार संघ साक्री शहरात मोर्चा काढून साक्री शहर बंद करून उपोषण करेल असे निवेदन देऊन पोलीस उपविभागीय अधिकारी संजय बांबळे यांनी सांगितले. या घटनेची दखल वरिष्ठ अधिकारी धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी देखील घ्यावी असे निवेदन देताना पत्रकार संघटनेने म्हटले आहे. यावेळी साक्री तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष प्राध्यापक नरेंद्र तोरवणे, मार्गदर्शक विजय भोसले, साक्री प्रेस क्लबचे माजी तालुका अध्यक्ष आबासाहेब सोनवणे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते धीरज देसले, साक्री तालुका प्रहार संघटना अध्यक्ष जयेश बावा, उपाध्यक्ष संजय पाटील, ज्येष्ठ पत्रकार जी टी मोहिते, जनपत्रकार संघ अध्यक्ष प्रकाश वाघ, ज्येष्ठ पत्रकार जगदीश शिंदे, पत्रकार छगन कोळेकर, बी एम भांबरे, अरुण अहिरराव, पत्रकार दीपक जाधव, अरुण अहिरराव, लक्ष्मीकांत सोनवणे, अनिल देसले, बाबुद्दीन शहा, अमृत सोनवणे, अंबादास बेणुसकर, सागर काकुस्ते, उमाकांत अहिरराव, रतनलाल सोनवणे, संजय बच्छाव, खंडू पवार, योगेश हिरे, जयवंत सासके, सकपाल मोरे, जगदीश जगदाळे, ज्ञानेश्वर डालवाले, सूर्यकांत बच्छाव, सचिन सोनवणे, कल्पेश मिस्त्री, विरोध मोरे, शशिकांत अहिरराव, सूर्यकांत बच्छाव, मुन्ना अहिरराव तसेच यावेळी साक्री तालुक्यातील सर्व पत्रकार संघटना व पत्रकार बांधव तसेच राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी मुकेश काकुस्ते, साक्री.
पत्रकार एकजुटीचा.
साक्री तालुक्यातील सर्व पत्रकारांच्या वतीनं, प्रहार संघटनेच्या वतीनं, मनसेच्या वतीनं आज आपण मान्य डी वाय एस पी साहेबांना साक्री येथील फौजदार महेश गायतड यांनी पत्रकारांच्या संदर्भात केलेला जे काही गैरवर्तन आहे त्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. त्यातल्या त्यात आमचे एक अपंग पत्रकार आहेत जे साक्री तालुका मराठी पत्रकार संघाचे प्रसिद्धी प्रमुख आहेत, गादेकर म्हणून, त्यांच्या व्यंगावर पण त्यांनी टीका केली आणि लोकशाहीमध्ये कायद्याचं राज्य आहे, अशा पद्धतीने टीका सहन केली जाणार नाही हे आम्ही डी वाय एस पी साहेबांना स्पष्टपणाने सांगितलेलं आहे. आज आम्ही सर्व पत्रकार या ठिकाणी एक फक्त जाणीव करून देण्यासाठी आलो होतो की अशी अशी घटना डी वाय एस पी साहेब घडलेली आहे आणि या संदर्भात आपण वरिष्ठ पातळीवर निर्णय घेऊन ताबडतोब कारवाई करावी. आठ दिवसात कारवाई झाली नाही तर या तालुक्यामध्ये फार मोठं जनआंदोलन उभं केलं जाईल. यापूर्वी अशी जनआंदोलनं उभी राहिलेली आहेत, फौजदारांना या ठिकाणाहून जावं लागलेलं आहे. त्यामुळं ही सगळी जे काही तालुक्यातले एवढे पत्रकार आले, मी पहिल्यांदा एवढं बघतोय की एखाद्या अधिकाऱ्याविरुद्ध तालुक्यात पत्रकारांचा एवढा असंतोष आहे. मग प्रश्न फक्त गादेकरांचा आहे का? तर अजिबात नाही. पत्रकार उमाकांत अहिरराव यांची सुद्धा तक्रार आहे की ते आमच्याशी नीट वागलेले नाहीत. तर आम्ही आपल्याला निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. प्रति मान्य डी वाय पोलीस उपविभाग साक्री यांच्या सेवेशी. विषय: साक्री येथील पत्रकार आणि पत्रकार संघाचे प्रसिद्धी प्रमुख शैलेश गादेकर आणि फौजदार महेश गायतड यांच्यातील वादाबाबत. महोदय, वरील विषयान्वये कळू इच्छितो की फौजदार गंग असल्याने त्यांच्या व्यंगावर टीका केली आहे, हातपाय तोडण्याची धमकी दिली आहे. समाजात पोलिसांनी या पद्धतीने वागणे चुकीचे असून पत्रकार संघ याचा निषेध करीत आहे. वरील फौजदाराला आपण नीट समज द्यावी, कारवाई करावी, अन्यथा पत्रकार संघ रस्त्यावर उतरून आंदोलन करेल याची नोंद घ्यावी. आणि सोबत गादेकर यांचं आम्ही विस्तृत निवेदन जोडलेलं आहे की नेमकी घटना काय काय घडलेली आहे. हे निवेदन स्वीकारण्यासाठी आपण आपल्या आमच्या विनंतीला मान देऊन आलात म्हणून साक्री तालुका मी आपलं ऋण व्यक्त करतो. आणि पत्रकार संघाच्या या मिटिंगमध्ये इतरही संघटना, प्रहार संघटना होती, मनसे होती, आमच्या पत्रकारांच्या विविध संघटना होत्या. असं.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.